Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
एक आत्महत्या आहे असं मला वाटतं ही. आणि आत्महत्या गुन्हा आहे ना, सुसाईड करणं, आत्महत्या हा गुन्हा मानतो. विनाशकाले विपरीत बुद्धी असं म्हणायला पाहिजे. मला वाटतं बहुतेक कलियुग म्हणतात ना, कली जास्त भारी झालाय बहुतेक. त्यामुळे आपण यात स्वतःचंही नुकसान करतोय, स्वतःचाही स्वतःच्या पिढीलाही त्रास देतोय. पुढच्या येणाऱ्या तुमच्याही पिढ्या असतील त्यांनाही जगायचंय.
तपोवनात जी वृक्षतोड होणार होती किंवा वृक्षतोडीसाठी प्रयत्न केले जात होते महापालिकेतर्फे, सरकारतर्फे, मात्र त्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मराठी कलाकार एकत्र आलेले आहेत. संतोष जुवेकर मुंबईतनं आलेला आहे. संतोष, एकतर ही अवस्थाच नाशिकच्या नागरिकांवर काय यावी की त्यांचा श्वासच रोखला जाईल, कारण तू परिसर बघतोयस, आपण मुंबईतनं येतो, आपल्या मुंबईत एवढा परिसर राहिलेला नाही, आता श्वास राहिलेला नाही, ऑक्सिजन राहिलेला नाही. नाशिककरांचा श्वासच कोणला, आपण राजकारणाबद्दल तर बोलणार नाही कारण आपण त्याच्यामध्ये जात नाही, पण इतक्या प्रमाणात झाडं तोडणं हा कुठला हा कुठला मार्ग आहे किंवा ह्याच्यातनं कुठल्या गोष्टी होत होऊ शकतात, काय वाटतं?
मला ना खरं सांगू ना, एक आत्महत्या आहे असं मला वाटतं ही. आणि आत्महत्या गुन्हा आहे ना, सुसाईड करणं, आत्महत्या हा गुन्हा मानतो. मला वाटतं पण आत्महत्या करतोय ज्यांनी कोणी निर्णय घेतला स्वतःची आणि त्याच्या सकट आपल्या सगळ्यांची, कारण निसर्गापुढे काही नाही मोठं, कुठला धर्म नाही, कुठली जात नाही, कुठला देव नाही, काहीच नाही, निसर्गापुढे काही नाहीये. त्यामुळे आणि आपण भाग होत निसर्गाचा, आपण जपूया ना.
पण हा परिसर तू बघितलास, तू आधी पण आलेला असशील, पण हा परिसर बघितला, जर ही झाडच नसतील तर काय होईल? म्हणजे नाशिककर जे इतके ओरडून ओरडून सांगतायत की माझा श्वासच जाईल, आणि आता तर नाशिकमध्ये जी गुलाबी थंडी, हे आता फक्त पुस्तकात म्हटलं जातं असं म्हटलं जाईल, कारण नाशिकमध्ये ती गुलाबी थंडी आता राहिलेली नाही. ठाण्यात असायची घोडबंदर रोडला तर तीही नसायची. हे हळूहळू होतंय. कलाकार म्हणून नाही, एक नागरिक म्हणून काय वाटतं की हे असं का होतंय, हा रास का होतो होत चाललाय, ह्याच्यामध्ये कोण कारणीभूत आहे ह्याच्यामध्ये जायचं नाही, पण तुला ॲज अ नागरिक म्हणून काय वाटतं?
विनाशकाले विपरीत बुद्धी असं म्हणायला पाहिजे. मला वाटतं बहुतेक कलियुग म्हणतात ना, कली जास्त भारी झालाय बहुतेक. त्यामुळे आपण यात स्वतःचंही नुकसान करतोय, स्वतःचाही स्वतःच्या पिढीलाही त्रास देतोय. पुढच्या येणाऱ्या तुमच्याही पिढ्या असतील त्यांनाही जगायचंय.
पण कलाकार म्हणून जेव्हा इकडे आलास, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, अमेय खोपकर असतील किंवा तू आलास, काय भावना होत्या मनामध्ये? हा सगळा तुला लक्षात आला असेल, कोणी समजावून सांगितलं असेल, काय भावना होती?
नाही नाही, अजिबात सांगायची गरज नाही. मी गेले काही दिवस बघतोय, रादर मी मगाशी प्रत्येक ठिकाणी बोलतो ना की आपण आपल्या अंगणात लावलेलं एक झाड असतं ना, त्याला समजा कोणी बाहेरून दगड जरी मारला आणि एखादी त्यातलं फळ, मग ते आंब्याचं असो किंवा चिंचेचं असो, जर ते माझ्या हक्काचं झाड आहे, त्याला कोणी जर दगड मारला बाहेर तरी आपण ओरडून अंगावर जातो धावून.
बरोबर.
तोच आहे, तीच फिलिंग्स आहेत माझी. जरी हे म्हणजे मला माहित नाही, मी फार असं बोलू नाही शकत, पण ना मला फार वाईट वाटतंय, त्रास होतोय. नका यार, नका करू आत्महत्या, नका करू. माझा निसर्ग आहे, माझा जीव आहे, आपला सगळ्यांचा जीव आहे, जपूया. मला वाटतं माहित नाही पुढे काय निर्णय होणार आहे, पण ना मगाशी माझ्यावर ते थोडं बोललं की तुम्ही असं नेगेटिव्ह नका बोलू. मी नेगेटिव्ह नाही बोलत आहे, पण ना मी एक विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना, ह्या निमित्ताने एकदा या तपोवन बघून घ्या, कदाचित शेवटचं बघणं होईल तुमचं.
ही होती संतोष जुवेकरांची प्रतिक्रिया की एकदा तपोवन बघून घ्या आणि तपोवन जर टिकलं, तपोवन जर राहिलं तर तुम्हाला शेवटचं बघायला लागेल. ही अशी प्रतिक्रिया होती संतोष जुवेकरची. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल आणि मराठी कलाकार असतील, त्यांनी इथे येऊन एक आंदोलन छेडलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा कलाकार असतील, त्यांनी स्टँड घेतलाय की या झाडांपैकी एकही झाड आम्ही तोडू देणार नाही. काल तुम्ही बघितलं असेल की शिवसेना शिंदे गटाची लोकं सुद्धा इथे आली होती, महायुती गटातली ही लोकं, महायुतीतल्या पक्षातली ही सगळी लोकं होती आणि ती या सगळ्यामध्ये त्यांनी सुद्धा स्टँड घेतला होता. अनेक नागरिक, अनेक पर्यावरणप्रेमी हे सुद्धा इथे येत आहेत आणि याचा विरोध करतायत. काल एक नवीन अपडेट घडली की काल गिरीश महाजन यांनी, जे कुंभमेळा मंत्री म्हणून जाहीर झालेले आहेत, त्यांनी गिरीश महाजनांनी नाशिकमध्ये बोलताना असं सांगितलं की कुठल्याही प्रकारची वृक्षतोड होणार नाही आणि हा जो काही हब इथे बनणार आहे किंवा अशा काहीतरी चर्चा इथे सुरू झालेल्या आहेत त्याही होणार नाहीत. त्यामुळे आम्ही सुद्धा याच्यावरती मुंबई तकवरती नजर ठेवून आहोत. मुंबई तकवरती आम्ही ह्याच्या सगळ्या अपडेट्स देणार आहोत.